नमस्कार मित्रांनो, मी sandeep Patil, Mi panvelkar sandeep या यूट्यूब चॅनल तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत वॉटरफॉलला, जो आमच्या इकडे बेलवाडी इथे आहे. एक ठाकूरवाडी आहे, त्या इथे जंगलामध्ये आहे वॉटरफॉल. त्याला आम्ही हापूसकर वॉटरफॉल बोलतो. ते कशा प्रकारे इथला परिसर आहे आणि कसा आम्ही एन्जॉय करतो ते तुम्हाला दाखवायला घेऊन जातो. चला तर मित्रांनो, जाऊ आता, तुम्हाला दाखवतो वॉटरफॉल.
मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत HP वॉटरफॉलच्या इथे. तर चला मग जाऊ आता HP वॉटरफॉलच्या इथे. तर बघा आम्ही कशी धमाल करतो. तर चला मग जाऊया HP वॉटरफॉलला. आता आम्ही पोचलेलो आहोत HK वॉटरफॉलवर. बघू शकता, पाणी होते, बघू शकता किती मजा येते. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, बघू शकता. हो, आता बघा इकडं मस्त की घन जंगल आहे आणि बघू शकता मस्त की पाणी आहे. आणि हा इकडे
चला तर मित्रांनो, निघू आता. मी आणि सीत निघालो आहोत आणि आमचे मित्र पुढे आहेत सर्व. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे रस्ता आहे तो.
आता झोपवाय कला सारवा त्याच्या वरती झाला लांब कोण आहे.
अरे पुढून असेल, इथून कसं असेल?
भाषा कुठून येतात भाषा?
मी गाव घेतोय.
यो बोलतो तुम्ही ना सांगतोय.
तुझ्या आला वलीची लावतो ना, तर वली भेटली ना आपल्याला.
ही वेगळी आहे, धबधबा तिकडे आलाय.
पत्रावळींचा वगैरे डब्बा घेतलेत ना? हा उलट तुम्ही अंतर लांब केलात. पलीकडूनच जायला पाहिजे आपण.
कसा वारल तो कातकरी आहे तो, बोलले त्याला गरज आहे.
ज्या
ते देवाने पाठवलं पैसे एरिया.
ज्याचं गेलं असतील ते.
तुझ्या पहिला पण दुसरा रस्ता होता असं वाटतंय ना.
गेलं तो गेलं.
हा? इथे शाला.
अरे कुत्रा नाही ते धबधब्यातच आपण चाललो.
नाही ना हे पण जाऊया पहिले कुठेतरी मध्ये.
ए धरण राहिला खाली.
आता खाली आहे. धरण तिकडे आला
खाली.
येताना चुकलं तर पार तिकडे जायचो लई लांब.
चुकणार नाही आपण.
रिबीन आणायला पाहिजे होती, इथे लावून झाली असती मग.
रिबीन बांधाल ना.
गाडी होता बंडल तिथे.
मग जो कोणी येईल त्याला कोण येईल परत यायला.
हो रा. तो सायको प्राशीलचा व्हिडिओ बघतोस वाटतं.
हा.
तो भारी आहे साला.
अंबाद आहे.
लिंग्यावर गेला होता ना तो.
काय लिंग्यावर कोण गेला अजून?
गेलता कालची व्हिडिओ ना परवा दिवशी त्याची.
कालची व्हिडिओ हा लिंगा.
तेव्हा आता ऑथराईज बंद केले ना गव्हर्नमेंटनी. त्यांचा तो देव आहे ना, नाही वरती चढताना ते सुलक्यावर ते
मग त्यांना सूट आहे का?
सूट कोणालाच नाही द्यावं, पण ते चढतात तिथे. मग आता ती बंदी आणली त्याच्यावर, त्याच्यावर कारवाई होईल. तर चढताना कोण दिसला तर.
वाट कपली.
चकवा भेटलेला आम्हाला मित्रांनो, चकवा. आता आम्ही कुठं होता आम्हाला समजत नाही.
चकव्यावर चकवा.
हीच वाट आहे समोरची.
नाही इने वाट.
नाही नाही, समोरची वाट आहे. चल सरळ चल, सरळ चल.
चल इथूनच आता.
काय इकडं बघ, जा पुरं समोर.
एक काम करा, डायरेक्ट वलींची धावता. ए वलीतून धावता डायरेक्ट.
इथून आहे का बिड्या? चला या.
चुकालाच नको वलींची.
हे लई डेंजर काम केला तुम्ही.
बादशाची शिक सगळी.
हे ती काठी आहे हा, ती लागले.
तरी मी एकदा पिढ्याला 20 सांगणार होतो, पिढ्याला तर 12.
काही नाही व्हिडिओ
काय रे चकवा भेटलेला आहे मित्रांनो आम्हाला.
इकडं आहे.
आम्ही चाललेलो वॉटरफॉलला, पण आता आम्हाला काही रस्ता भेटत नाही.
बघ पुढं काय दिसते का.
आमच्या खाली गेलाय.
अरे भाई तुम्ही तुम्ही नाही येते नंतर तुम्ही बोलता नाही नाही चला.
अरे अरे पण ते पोरा बोलली ना का धबधब्यावर जावला येत रस्ता आहे.
ए पुढून चला तिकडनं, पुढून पुढून चल, पुढून चल, पुढून.
अरे
बाहेरची आहेत ती.
अरे पिढ्या येऊ रस्ता कुठं आहे?
ए लेप मारून चल, लेप मारून. ए लेप मारून चल पिढ्या, तिथून जा पुढून, खालून खालून. नको नको ये खालून ये.
आता कशी आलो ना आपण? तिशी नाही ऑपरेट
बाबा, चल पटपट.
कालो होईल तरी इकडे तिकडे.
भूल भुलैया झालेला आहे मित्रांनो.
बंद आहे ना?
अरे तो ए, तोच रस्ता आहे. हा, तोच कोणाचा पिढ्या.
बोल.
थोडा फक्त पुढे जाऊन बघ, तोच रस्ता 100%. अरे दुसरा असूच शकत नाही इकडे तिकडं.
नाही तर इथं पण रस्ता गेलाय खाली, हो खालशी गेलाय.
अरे खालून जाऊ चला इकडनं, माझा ऐका.
नाही म्हणजे याला असा मला वाटतं येऊन मारून गेला असेल वलसा.
हां
नाही नाही, तो तिथं बंद आहे.
चला
पागल करायला पहिला का? याला येऊ वलसा मारून गेला.
या या रे या, भेटला या, रस्ता भेटला या. ए भेटला या, धरणावर आलो या. डेंजर रस्ता आहे मित्रांनो, कारण लोक जास्त येत नाही ना, त्याच्यामुळं रस्ता काय तेवढा मल्लेला नाही आहे. भाषा धरण तर खाली दिसतंय, आवाज येतोय ना आहे.
डेंजर गुफा या. आता खरी कसरत आहे या.
या आता कसं वाटतंय?
मजा मजा वाटतंय. हाय गाईस, हाय गाईस बोलत पण वांदा झालं.
या या मित्रांनो या.
वा, काय छान एक्सपिरियन्स आहे.
ऍडव्हेंचर.
पारला नाही चुतिया, वाकून यावं लागतंय. जाताना बिर्याणी वाटायला येईल. मी लिफ्ट घेऊन जाईल, तुमच्या वाटीने येणार.
हा बघा, आता काटा भरला ना मागे.
अडकलाय.
तो पण शूटिंग करा.
जाताना म्हणून असंच जातंय का?
नाही नाही,
जाताना पण असं
आपण हायवेची आलो.
चटका लागला कसला यो सावजानी.
बाबा चपलीने काम करा.
आमची चपला फिरायला आलो तुम्ही.
फुलभाज्याने फसवला.
चला चल सीत, चला पुढे.
बादशाने फसवला आपल्याला.
चपलाचा
काटे मोडले.
चकवा भेटलेला आहे. आता आम्हाला एक रस्ता भेटलेला आहे, बघू आता तो गेला तर नशीब.
आमचा मोरक्या.
हा धरणाव चल.
धरणाव चला तिच्या बोला.
रांगोली करत होता.
मजा केली ना.
काटं मोडलं. छाती वगैरे पण.
चला रे, व्हिडिओ चालू आहे.
चप्पल जाऊची.
जाग्यांची करा जाता मग इथून जाता.
चप्पल गेली, सामानशी होईल असं वाटतंय.
मागा वरनं घे सीत, वरनं चल.
अरे पकड. काटा चपलीमध्ये जायला असं फालतूगिरी आहे.
थांब आपट्या. थांब, ढकलू नको.
काय?
आ,
पाणी का पाणी?
खूप डेंजर ॲडव्हेंचर झालेला आहे आमचा. गुगल मॅप बाब, गुगल मॅप.
नाम क्या है?
चपला चलून जाऊची पाणी आहे.
तुटते नाही, सँडल पण तुटते.
हँडल तुझे हे बा, बुटा कशी घातलीत आपल्याला माहिती आहे ना.
क्लिअर होते. जाणून का बुटा चेक करला.
लय वाईट सरकतांच्या बुटा.
ही.
चल सिद्ध.
पोट झाला असता आपण नाही. पप्प्याने आणला आपल्या इकडं.
मी नाही आणलं. अरे बादशाह.
आपल्याला वॉटरफॉल बघायचा आहे.
मी बोललो त्याला, अरे पिढी असं करून गेलं काय बोलतो साली, इकडूनची रस्ता आहे इथे.
हा.
पाणी दिसला बस, आवाज आला तरी बस.
आवाज ऐकूनच चला घरा.
अरे सिद्धू.
आवाज ऐकूनच चले घरा.
नाही.
चल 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 पटापट.
हा काटक चावतं.
इकडे बघ. इकडे बघ,
आवाज येतोय.
सलमान वा तेरे नाम
चप्पल करायला लागेल का?
चप्पल नको पाय सर. हां.
नाही, ती शिकला ना, भरली ना.
असं आहे का?
माझी ॲडव्हेंचर वाली सँडल आहे.
ते चोलचे आहेत ना?
पार्क आहे, पार्क.
चोल.
काय?
आलो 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 आलो.
चला काका पटकन.
चल तुझा वय.
फायनली आम्ही नदीमध्ये पोचलो आहोत. वॉटरफॉलला काय अजून वॉटरफॉल खूप उंच आहे.
पत्त्या नाही.
वॉटरफॉलचा पत्त्याने आता चकवा भेटलेला आम्हाला, पण आता आम्ही नदीला आलेलो आहोत.
खाली धरा ना. धरला होता.
हो, ते आम्हाला माहिती आहे ना, आम्ही इकडचेच नाही.
आम्ही इकडचे ना.
हे कुड्डूची भाजी लय भारी आहे बघ.
हा, कसा
काटला हो.
कातला हो,
मग जाताना उचलून न्यावं लागते.
नाही जातो इकडे जाऊ.
मधून की निघायला लागेल. मग रस्त्याशी चालायला काही नाही वाटणार दौरा.
मग तसंच यावं पाहिजे.
हा, जाताना तिकडून.
अरे नदीत बेस्ट. अरे मागच्या वेळी आम्ही आता नदीतूनच गेलो होतो. ए वर जायचा का बादशा?
थोडासा वेळ लागतो, दुसरा काय.
वेळ लागतोय.
क्या
हा, मग वेळ लागतो, दुसरा काय होणार.
परत परत तेरे नाम. आता बायकोला.
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत नदीतून. तर रस्ता तर आम्हाला तिकडनं भेटला नाही, आता नदीतूनच प्रवास.
तुम्हाला बोलतो
आई
काय
यो वॉटरफॉल
एक नंबर आहे बाबा.
एक नंबर.
या धबधबा पाहिजे, धबधबा होता पहिले भाऊ.
हिडन प्लेस आहे, हिडन प्लेस.
भाई वर्षी वाट असेल कुठे तरी बघ याची ना. हीच वाट आहे भाई, काय रस्ता तो ब्रिज टाकला, ह्योच रस्ता ना.
हा रस्ता असेल.
होता रस्ता ठीक आहे ब्रिज.
तू जाईल का फोटो काढतो का? मित्रांनो, आता आम्ही इथे थांबलेलो आहोत आणि वनभोजनाचा आस्वाद घेतो जंगलामध्ये. जंगलामध्ये वनभोजन करण्याचा एक वेगळीच आनंद असतोय. तर आता आम्ही जेवायला आणलेलं आहे, मटण आणलेलं आहे. मटण आणि काय आणलं आपण? मच्छी.
मच्छा मच्छा.
मच्छी बघू रे. हा, मच्छी फ्राय आणलेली आहे.
रसा रे रसा.
तर बघू शकता तुम्ही इथला परिसर, फुल जंगल आहे, एकदम जंगलामध्ये आहोत आम्ही. ना इकडे काय कशाची काही हे आहे, वहिवाट नाही आहे. समोरच आपला इथं वॉटरफॉल आहे छोटासा. आणखीन वर जायचं आहे आम्हाला, पण बघू आता जर हे पोरं दमली नाही तर आम्ही वर जाऊ, नाहीतर मग इथंच एन्जॉय करू. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर पण हिरवीगार झाडी एकदम, आणि या हिरवीगार झाडीमध्ये जेवणाचा आनंद घेताना एक नंबर वनभोजन. फुल एन्जॉय चाललेला आहे मित्रांनो, फुल एन्जॉय.
मित्रांनो, आता आम्ही खूप मजा केलेली आहे. बघू शकता, आम्ही आता खूप भरपूर म्हणजे भरपूरच हे केलेले आहे. तर बघा वॉटरफॉल, वॉटरफॉल. आम्ही आता वरती नाही गेलेलो, आम्ही फक्त इथेच आहोत.
इथं या, इथं मजा आहे, या आता. इथं या, इथं. होय.